मध्ये मध्ये नका. व्यवस्थित. दिसतंय भाऊ. हा. अरुण दादा आमचे स्वागत आले. हाय अनिल दादा, कमेंट करतो. चला सर्वांनी पटापट कमेंट करा. अरुण दादा कमेंट करतो, दुसरी कमेंट कर. ते पिन आयडी तुझी करता येते. ताई आहेत, लक्ष्मीताई तुमचं स्वागत आहे. आपल्या लाईव्ह वरती आज गेस्ट येणार आहेत अरुण रणदिवे. माझा मित्र आहे तो, <clears throat> त्यांना आमंत्रित केलेला आहे. काय चाललंय साडू? काय नाही बाबा, निवांत. रामकृष्ण हरी साडू, स्वागत आहे. कमेंट करा, पिन करा सर्वांनी, कमेंट फटाफट. 3 नंबरला एक अभिषेक दादा स्वागत आहे, सर्वांचंच स्वागत आहे. नमस्कार मोठे भाऊ, नमस्कार मोहन दादा, नमस्कार, स्वागत आहे. जेवण केलं का दादा? जेवण नाही केलेलं लक्ष्मीताई, जेवण नाही आलो तसं खूप वेळ झालता. आमच्या ताई आल्या, ताई श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई दादा, श्री स्वामी समर्थ. लाईक डन. पोहोचले का घरी? हो, पोहोचलो घरी, लाईव्ह बी चालू केले आणि आपल्या दादालाही आमंत्रित केलेलं आहे पुन्हा अजून. म्हणलं आज रिचार्ज मारलाय तर आज सुट्टी आहे, ये माझ्या लाईव्ह वरती तुला आमंत्रित केलं अरुण दादालाच. <clears throat> येईल तो एवढ्यात. ताई कुठे आहेत? 1 तासाच्या 3 तास झाले. हो का? झाले झाले, आले आले ताई आले. माझ्या वहिनी काय करतात? आलेत आलेत, तुमच्या वहिनी आल्यात सर्वांनी.
आणि अंगात कालची साडी आहे बघा. <laughs>
हा घरी आलो दादा, घरी आलो. रात्री गेलो होतो ट्रॉफिकमध्ये खूप अडकलो होतो, त्यामुळे लाईव्ह लवकरच बंद केली ती. जय जिजाऊ, जय शिवराय. सुरेश, स्वागत आहे तुमचं सर्वांचंच, मनापासून अभिनंदन. काल लवकर लाईव्ह बंद केली आणि नंतर लेट चालू केली होती. पब्लिक भरपूर आलं होतं तरी बी आपल्या रस्त्याला
रस्त्याला काय रस्त्याला लय ट्रॅफिक होता हो, काय सांगू नका.
ट्रॉफिक खूप होतं.
आता बघा नुसतं येऊन तोंडात पाय धुरून डायरेक्ट ह्याला आब्याला म्हणते.
अभिषेक अक्षरशः फाउंटनच्या ब्रिज पासून पलीकड, फाउंटनच्या पलीकड जायला कंप्लीट 1 तास 10 मिनिटं गेलते. दिनेश मोर्या, दिनेश जी, शुक्रिया जी, हेलो जी, हमारे लाइव में शुक्रिया, धन्यवाद.
बालाजी UP 33.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांचंच. बालाजी हाय.
दीदी कुठून आहात?
दीदी कुठून आहात? आम्ही मुंबईवरून आहे.
आम्ही मुंबईत तुम्ही कुठून आहात सांगा कमेंट करून नक्कीच. नमस्कार ताई, दादा, ताई, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, नमस्कार दादा.
खूप छान. अरुण दादा येणार आहोत.
नमस्कार. सर्वांना नमस्कार. आवाज येतोय का? आवाज येतोय?
आमचा
होय.
येतोय पण ब्रेक होतोय. ब्रेक होतोय आवाज. ब्रेक होतोय, ब्रेक होतोय आवाज. स्पष्ट येत नाही आवाज. ब्रेक होतोय.
आवाज
तुमचा ब्रेक होतोय आवाज.
होतो. कमी असेल अंदाज. बोल बोल.
नमस्कार सर्वांना.
मग
माझं नाव अरुण रणदिवे. मी याच्या अगोदरही आमचे अनिलचा हा जो चॅनल आहे Anil Mote vlog, हे आमचे मित्र आहेत आणि या मित्रांनी मला या लाईव्ह वरती आमंत्रित केलेलं आहे. त्याबद्दल ताई आणि दादा यांचं मी मनापासून आभारी आहे आणि त्यांच्यावरती मला जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि आपल्यासोबत बोलण्याचा जो योगायोग घडवून आणलेला आहे, या पूर्ण गोष्टींसाठी मी सर्वांचा म्हणजे आमच्या दादांचा आणि ताईंचा आभारी आहे. आणि लाईव्ह जॉईन केलेले जे काही आपले सदस्य आहेत, लाईव्ह मेंबर्स आहेत, त्या सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना मी विनंती करतो की जर <clears throat> या लाईव्हवरती अरुण हिट्स नावाचा जो चॅनल मी पिन केलेला आहे आयडी माझा खाली, तर त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. सर्वांनी कमेंट करा, आमच्या दादांनाही सपोर्ट करा आणि माझा आयडी जो आहे तो नवीन आहे, चॅनल नवीन आहे, सर्वांनी सहकार्य करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मी व्हिडिओ पण टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ पण पहा, तुम्हाला नक्की आवडतील. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गाण्यांचा मी समावेश केलेला आहे. तर आज आमच्या अनिल दादाच्या लाईव्हमध्ये मी जॉईन केलेला आहे आणि तुमच्यासोबत गप्पा मारण्यासाठी आज आलेलो आहे. तर सर्वांना माझा नमस्कार. पुन्हा एकदा सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे आणि मला इथे जी संधी दिली त्याबद्दल आमचे ताई आणि दादा या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे.
पिन केलेले करा सर्वांनी.
आवाज आवाज
नाही, ब्रेक होतोय आवाज. आवाज ब्रेक होतोय, कंटिन्यू आवाज येत नाही. आवाज ब्रेक होतोय, कंटिन्यू आवाज येत नाही. बहुतेक नेटवर्कमुळे येत नाही का काय बहुतेक असं असावं. आमचे सोमेश दादा लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार. नंतर रवी, आप कहाँ से हो? आम्ही पंढरपूरमधून आहे दादा. आमच्या अनिल दादा आणि माझं गाव एकच आहे पंढरपूर, परंतु सध्या ते मुंबईला आहेत आणि मी इकडे गावाकडेच आहे, पंढरपूरकडे. भीम का देवाना कडक निळा जय भीम दादा. लय लय पब्लिक वाढायला लागली आहे दादा. हो. आमचे सोमोश दादा म्हणतात तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, दिस जातील दिस येतील. ठीक आहे, आमच्या दादांची फरमाईश आलेली आहे पहा गाण्यासाठी, दिस येतील दिस जातील. तर आमच्या दादांसाठी आपण हे गीत सादर करणार आहोत, दिस येतील.
नमस्ते.
आवाज येतोय का अनिल दादा? आवाज येतोय का माझा? येतोय, ठीक आहे. तर आमच्या सोमवंशी दादाच्या आग्रहाखातर आपण हे गाणं म्हणणार आहे, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं. तर मी गीत सादर करत आहे, पहा. जर गायनामध्ये काय चूक झाली असेल तर माफी असावी, परंतु मला जेवढे येते तेवढं मी अतिशय प्रामाणिकपणे गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नवं, नव्या घरामंदी काय नवीन घडलं, घरकुला संग समद येगळ होईल, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. अवकाळामध्ये जाईल निघुनी, तरारल बीज तुझ माझ्या कुशीतुनी हो हो. मिळाल का त्या ऊन वारा पाणी, राहील का सुकल ते तुझ्या माझ्या वाणी. रूप आपुलच पर होईल येगळ, दैवा संग झुंजायाच देऊ त्याला बळ. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. ढगावानी बरसल त्यो, वाऱ्यावानी हसवल त्यो, फुलावानी सुकविल, काट्याला बी खेळविल, समद्या दुनियेच मन रिझविल त्यो. असल त्यो, असल त्यो कुणावानी कसा ग असल, तुझ्या माझ्या जीवाचा त्यो आरसा असल. सुख ये जा दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल.
तर ठीक आहे. आमच्या सोमवंशी दादांनी आग्रह केला होता आणि त्यांच्या आग्रहाखातर आपण पूर्ण गाणं काही म्हणणार नाहीये. म्हणजे पूर्ण जर म्हणायला गेलं तर आपल्याला खूप वेळ होईल त्याच्यासाठी. जेवढं आपल्याला म्हणता येईल तेवढं आपण सादर करण्याचा प्रयत्न करत आहेत. कमेंटचा अगदी पाऊस आहे आणि या <clears throat> अरुण हिट्स नावाचा जो माझा आयडी, तो आयडी मी खाली पिन केलेला आहे पहा. तर या आयडीला सपोर्ट करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या अनिल दादाच्या सहकार्याने आपण या लाईव्ह वरती जॉईन केलेला आहे आणि तुम्हा सर्वांचा खूप खूप कमेंट येत आहेत आणि नजर चुकीने कमेंट वरती जात आहेत. तर कमेंटकडे दुर्लक्ष झालं असेल तर सर्वांची मी माफी मागतो, कारण गाणं म्हणत असताना कमेंट वरती जातात आणि कमेंटला वाचल्या जात नाहीत, तर त्यासाठी सर्वांची माफी असावी. तर हे जे गीत मी सादर करत आहे आता, याच्या अगोदर पण आमच्या सोमवंशी दादाच्या लाईव्हला मी जॉईन केलेला आहे आणि केवळ सपोर्ट म्हणून सर्वांनी सहकार्य करावे आणि अरुण हिट्स नावाचा जो चॅनल आहे या चॅनलला सर्वांनी सहकार्य करावे. माझा चॅनल हा नवीन आहे आणि आपल्या सहकार्यानेच हा चॅनल म्हणजे सबस्क्राईब वगैरे वाढतील आणि सबस्क्राईब वाढण्यासाठी तुम्हा सर्वांचा सपोर्ट हा खूप महत्वाचा आहे आणि तुम्ही अतिशय मोलाचा वेळ देऊन बसलेला आहात आणि ही जी लाईव्ह जॉईन केलेली आहे आणि माझ्या शब्दाला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल सर्वांचा आभार आहे. कारण हा जो वेळ आहे, हा लाख मोलाचा वेळ जो आहे तो तुम्ही आमच्यासाठी देत आहात. तुमच्या दैनंदिन शेड्यूलमधील अतिशय मौल्यवान वेळ तुम्ही आमच्यासाठी देत आहात. सर्वांना नमस्कार. कमेंटमधून सर्वांना मी नमस्कार बोललेलो आहे. जे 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 कोणी जॉईन झालेले असतील लाईव्ह तर त्या सर्वांना नमस्कार. आमच्या दादांनाही सर्वांनी सपोर्ट करा, त्यांच्या चॅनललाही सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि अरुण हिट्स नावाचा जो माझा चॅनल आहे त्या चॅनललाही सर्वांनी सबस्क्राईब करा. मी फार मोठा कलाकार म्हणजे मोठा गायक नाही, परंतु गायनाची एक आवड आहे आणि आमच्या अनिल दादांनी मला आमंत्रण दिलं आणि त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि कुठेतरी थोडंसं आपले गायनाचा छंद आहे म्हणून अशा प्रकारची गाणी म्हणण्याचा मी प्रयत्न करतो. आणि जर तुम्हाला जर एखादं गाणं ऐकायचं असेल आणि जे माझ्या ओळखीचं असेल तर ते मी तुमच्यासाठी सादर करायला नक्कीच करेन. आणि जर सादर केलेलं गाणं जर तुमची जर एखादी फरमाईश असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि जर गाणं मला येत नसेल तर मी नेक्स्ट लाईव्ह मध्ये ते गाणं तुमच्यासाठी आवर्जून म्हणेन. सर्वांना नमस्कार. राजू साळुंके म्हणतात ताई भाऊ नमस्कार. हो नमस्कार सर्वांना नमस्कार. अरे बाबांनो तुमचा आवाज येत नाही, आवाज येत नाही अनिल दादा, आवाज येत नाही असं म्हणतात ते पहा.
बोल.
आवाज येतोय.
हा आवाज येतोय. मला तुमचा जो आवाज आहे तो ब्रेक होतोय. आता माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचतोय असं मला वाटतंय. ठीक आहे. आमचे कमेंटमध्ये सांगितले दादा कोंडकेचं गाणं. ठीक आहे, दादा कोंडकेसाठी एक गाणं, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे गाणं घ्या की. आता प्रत्येकाच्या गाण्याची आपण इथं दखल घेणार आहोत आणि प्रत्येकाचं गाणं आपण सादर करणार आहोत, परंतु एका वेळी एकच गाणं म्हणता येणं शक्य आहे. तर आपण दोन्ही गाण्यांचा म्हणजे गाण्यांचा इथे विचार करणार आहोत आणि दादा कोंडकेचं एक मी गाणं सादर करतो आणि त्यानंतर ये दोस्ती हम नहीं छोडेंगे हे पण मी गाणं तुमच्या समोर सादर करतो.
अनिल दादा, तुम्ही बोला, आवाज येतोय का बघा अनिल दादा.
आवाज बरोबर करून चालू नाही.
अनिल दादा, आवाज तुमचा ब्रेक पब्लिक पर्यंत पोहोचत नाही. ठीक आहे, आपण आपल्याला फरमाईश आल्याप्रमाणे दादा कोंडके यांचं गीत एक मी तुमच्या समोर सादर करतोय पहा. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. तर कमेंट वरती चाललेली आहे, तर कमेंटकडे दुर्लक्ष होते, त्याबद्दल माफी असावी. सर्व मित्रांना विनंती आहे. गाणं मी तुमच्यासाठी सादर करतोय पहा. दादा कोंडके यांचं ढगाला लागली कळ.
ओके.
तर गाणं सादर करतोय पहा. आवाज येतोय का सर्वांना? आवाज येतो का? कमेंट करून सांगा प्लीज. येतोय आवाज? ठीक आहे. जसा जीवात जीव घटमळ, तस प्रीतीच वाढतय बळ. जसा जीवात जीव घुटमळ, तस प्रीतीच वाढतय बळ. तुझ्या तोंडाला तोंड माझ मिळ गन, हे बघून दुश्मन जळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. रामाच्या पाऱ्यात गार गाऱ्यात अंगाला अंग. हे जावा तुझं नि माझ जुळ, पाणी थेंब थेंब गळ. सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा, कुठ हा घेऊन जावा. काय बया अकरीत झालंय विपरीत, सशाला वाट कुणी दावा. माझ्या पदरात पडलंय खुळ, पाणी थेंब थेंब गळ. हो माझ्या पदरात पडलंय खुळ, पाणी थेंब थेंब गळ. जमीन आपली उन्हान तापली, लाल लाल झाली या माती. करूया काम अन गाळूया घाम, चल पिकवो माणिक मोती. एका वर्षात होईल तीळ, पाणी ठेम ठेम गळ. शिवार फुलतय तोऱ्यात डुलतय, झोक्यात नाचतोय धोतरा. तुरीच्या शेंगा दावत्यात ठेंगा, लपला भुईमुग भितरा. मधी वाटाणा बघ वळवळ, पाणी थेंब थेंब गळ.
झाडावर बुलबुल बोलत्यात गुलगुल वरडतीया कोकिळा, चिमणी झुरते उगीच राघू मैनेवरती खुळा. मोर लांडोरी संग खेळ, पाणी थेंब थेंब गळ. थुई थुई नाचतय खुशीत हसतय मनात फुल पाखरू. सोडा किराया नाजूक काया नका गुदगुल्या करू. तू दमयंती मी नळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. धन्यवाद मित्रांनो. गाणं कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि माझ्यावर त्या पांडुरंग कृपा, वडिलांची छाया, युट्यूबवर माझी संपूर्ण अभिषेक किती असे म्हणतात या. गाणं कसं वाटलं मित्रांनो कमेंट करून सांगा. खाली आपण अरुण हिट्स नावाचा जो आयडी आहे तो पिन केलेला आहे पहा. खूप छान, धन्यवाद. खूप छान म्हणतात दादा आमचे बाळा @19. खूप छान दादा, तर धन्यवाद. तुमची अशीच कृपा राहो आणि तुमचा असाच सपोर्ट राहो. तर आमच्या कल्पनाताई धन्यवाद, आपल्याकडून ही कमेंटचा पाऊस पडत आहे आणि कमेंटच्या माध्यमातून तुम्ही दाद देत आहात. सोमवंशी दादा म्हणतात गावडे दादा धन्यवाद. ओके, लक्ष्मी एक नंबर अरुण दादा धन्यवाद, धन्यवाद. कल्पनाताई धन्यवाद. गाणं आणि दादा कोणतं होतं? ह्याच्या अगोदर एक गाणं त्यांनी सांगितलं होतं. रुपेरी वाळूच्या माळाच्या बनात, रुपेरी वाळूच्या माळाच्या बनात. याच्या अगोदर एक कमेंटमध्ये गाणं गेलं, माझ्या गाणं लक्षात येईना. ते पहा, गाणं जर वरती गेलं असेल कमेंट तर पुन्हा एकदा कमेंट करा, कारण ते वरती गेलेलं परत लक्षात राहत नाही. तर आपले नंतरची जे फरमाईश आलेली आहे रुपेरी वाळूच्या माडाच्या बनात, तर ते गीत आपल्या समोर सादर करतोय पहा. हॅलो. रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडात येना, नात येना, येना बनात येना, जवळ घेना, चंदेरी चाहूल लावील प्रीतीत येना. प्रीतीत.
याच्या अगोदर एक कोणीतरी कमेंट केली होती, आता आयडी माझ्या लक्षात नाहीये, तर ते गाणं पुन्हा एकदा कमेंट करता का दादा प्लीज? ते गाणं कमेंटच्या वरती गेलेलं आहे, माझ्या लक्षात नाही आलेलं. दादा कोंडके यांच्या गाण्यानंतर त्यांनी कमेंट केली होती. अरुण दादाचा पण आवाज येत नाही आत्ता. आणि तर प्रत्येक म्हटलं सादर केलं जाईल. ये दोस्ती तोडेंगे आली होती पहा आणि सादर करतोय. दोस्ती हम नहीं तोडेंगे. आणि दादा, आवाजच काहीतरी झालेला आहे पहा, तुमचा आवाज येत नाही. ठीक आहे. ये दो तोडेंगे दम. दादा, सॉरी, कमेंट येत आहे पहा, परत चालू करा, परत परत चालू करूया का? माझा पण आवाज सर्वांना जात नाही, माझा पण आवाज नाही जात, माझा फक्त आवाज तुम्हालाच येतोय ऐकायला.